आजचा दिवस या मातीसाठी, माझ्या मान खटावच्या माता भगिनींच्यासाठी, माझ्या मान खटावच्या शेतकरी बांधवांसाठी आणि ज्या बांधवांनी, ज्या माता भगिनींनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलावर विश्वास टाकला. साहेब, माझी पार्श्वभूमी कुठल्या संस्थानिकाच्या कुटुंबातली नाही आहे. माझे वडील एक किराणा दुकानदार आणि एक छोटे शेतकरी. कुठलीही पार्श्वभूमी नसताना मी माझ्या मान खटावच्या जनतेला, या माता भगिनींना एक स्वप्न दाखवलं की मला माझ्या मान खटावच्या मातीतनं कॅनालचं पाणी वाहताना बघायचं आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीमध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीमध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. मला माझ्या मान खटावच्या मातीचा दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसायचा आहे. साहेब, ह्या चार ओळीचा संकल्प घेऊन ही माणदेशी जनतेच्या समोर हा जयकुमार गोरे गेला आणि ह्या जनतेनं माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या जनतेच्या विश्वासाला पात्र होत असताना साहेब, माझा एवढा आनंदी माणूस या पृथ्वी तलाव दुसरा कोणी असू शकत नाही. का मी माझ्या जनतेचं दिलेलं आश्वासन, मी जनतेला दिलेला शब्द, आणि तो शब्द आज साहेब शब्दाच्या पूर्ततेच्या दिशेने चाललोय. मी पूर्ण झालं म्हणणार नाही. आज आपण सगळेजण बघताय, या मातीमध्ये हे पाणी येत असताना या मातीला तुमच्या आमदार जयकुमार गोरेला ज्या माणसाने बळ, ताकद, शक्ती दिली, किंबहुना हे राजकीय पाठबळ जर जयकुमार गोरेच्या पाठीशी उभं नसतं तर हे पाणी मान खटावच्या मातीत आलं नसतं आणि हे पाणी इथं येत असताना ते शेतकरी बांधवांच्या शेतापर्यंत कधी पोचलं असतं हे माहिती नव्हतं. आणि तो माणूस साहेब आमच्यासाठी तो देव माणूस आहे की ज्या माणसानं या मान खटावच्या मातीत पाणी येत असताना ते शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोचावं. एक जाणता राजा आमच्याकडे होऊन गेला, अजूनही आहे, आणि जाणता राजा म्हणून या लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं. जेव्हा जेव्हा जो जो शब्द त्यांनी टाकला तो तो शब्द लोकांनी कधी पडू दिला नाही. दगड उभा केला तर त्या दगडाच्या पाठीशी उभी राहिली लोक, पण तो जाणता राजा याच माझ्या जनतेच्या समोर उभा राहून सांगत होता की आता पाणीच नाही तर या भागाला पाणी द्यायचं कुठनं. आणि तुम्हा सगळ्यांना सांगायला मला आनंद होतो, तो जाणता राजा पाणीच नाही म्हणून सांगणारा आणि हा आमचा देव माणूस, जे पाणीच नव्हतं, टेंभूमध्ये आमच्या गावाचा समावेश नव्हता, या बत्तीस गावांचा समावेश आमच्या भागात नव्हता, या सत्तावीस गावांना पाणीच उपलब्ध नव्हतं, टेंभूच्या बेचाळीस गावांना पाणीच उपलब्ध नव्हतं. या कृष्णा खोऱ्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कृष्णा खोऱ्याच्या लवादानं जे पाणी वाटप केलं होतं त्या पाण्याचं फेर वाटप करण्याचा निर्णय त्या माणसानं घेतला, तो देव माणूस. फक्त निर्णय नाही घेतला, फक्त निर्णय नाही घेतला तर त्या पाण्याचं वाटप केलं, ते पाण्याचं वाटप झालं आणि बेचाळीस गावांना अडीच टीएमसी पाणी उपलब्ध झालं. पाणी उपलब्ध झालं नाही, ते पाणी उपलब्ध होत असताना त्या योजनेमध्ये त्या गावांचा समावेश केला. टेंभूचा पाचवा टप्पा, त्या टप्प्यामध्ये या गावांचा समावेश केला. त्या बेचाळीस गावांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. साहेब, मागच्या सभेमध्ये आपण सांगितलं होतं, जयकुमार जरा बेतानं, कारण आपण जे बोलतो तो शब्द पूर्तीला गेला पाहिजे. पण साहेब सोबत आहे, तुमचं माझ्या सोबत आहे. आजपर्यंत साहेब पाण्याच्या बाबतीत जो जो शब्द जयकुमार गोरेचा तो तो शब्द पूर्ण झालाय. या लोकांनी माझ्या तोंडातून वधवून घेतला आणि साहेब ते पाठबळ तुमच्याकडून मिळत गेलं. सुधारित प्रशासकीय मान्यता टेंभूच्या योजनेला बेचाळीस गावांना मिळाली. आणि मला आज सांगायला आनंद होतो साहेब, याच्यापेक्षा दुसरा कुठलाही आनंदाचा दिवस आमच्यासाठी असू शकत नाही. एका बाजूला पाणी आंधळी धरणात पोहोचलंय. साहेब तुम्ही म्हणला आंधळी धरणामध्ये जे चोवीस डिसेंबरमध्ये पाणी येईल अशा पद्धतीची भूमिका मला माहिती आहे. साहेब तुम्ही मला प्रोटेक्शन देत होता. इलेक्शन ऑक्टोबरमध्ये होतं आणि तुम्हाला वाटलं तुमचा पट्ट्या असा उभा राहणार नाही, तुम्ही मला प्रोटेक्शन देत होता. पण आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद होतो, जोपर्यंत पाणी पोचत नाही तोपर्यंत येणारी कुठलीही विधानसभेची किंवा कुठलीही निवडणूक हा जयकुमार गोरे लढवणार नाही, हा शब्द मी माझ्या माण खटावच्या जनतेला दिला होता. साहेब पाणी आलं, पाण्याचा मुहूर्त साहेब काय सांगतो, अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाचं मंदिर त्या बाबरानं उद्ध्वस्त केलं पाचशे वीस वर्षापूर्वी, आणि पाचशे वीस वर्षापूर्वी ते मंदिर उद्ध्वस्त केलं. त्या प्रभू श्रीरामाला पुन्हा मंदिरामध्ये स्थापित व्हायला पाचशे वीस वर्ष लागली. अनेक कारसेवकांनी बलिदान दिलं, अनेक लोकांनी त्यासाठी स्वतःचा जीव गमावला, आंदोलनं केली, आणि त्यातला एक कारसेवक म्हणून आपण साहेब इथं आहे. आणि जेव्हा पाचशे वीस वर्षानंतर आमच्या प्रभू श्रीरामाला मंदिर मिळत होतं साहेब, त्याच दिवशी त्याच वेळी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी सीतामाईंच्या पदस्पर्शानं पावन झालेली आमची ही भूमी आहे. या ठिकाणी सीतामाईंचं मंदिर आहे आणि आख्यायिका अशी सांगितली जाते की सीतामाईंच्या स्पर्शानं एक कलश लवणला आणि तो लवणलेला कलश दोन्ही बाजूला सांडला. एका बाजूला बाणगंगा नदीची निर्मिती झाली आणि दुसऱ्या बाजूला मानगंगा नदीची निर्मिती झाली. साहेब, तेव्हापासून ही नदी फक्त पावसातच कधीतरी व्हायची, पावसातच कधीतरी व्हायची. एका बाजूला प्रभू श्रीरामाचं मंदिर आणि त्यामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना सीतामाईंच्या स्पर्शानं निर्मित झालेल्या मानगंगेमध्ये बावीस जानेवारीला बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी साहेब पाणी आलं आणि ते पाणी आणणारा प्रभू श्रीरामाचा भक्त आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होता. याचा आम्हाला मनापासूनचा आनंद साहेब याचा आहे. जयकुमार गोरे हे निमित्त आहे. या जनतेने आमदार केलं, असे अनेक आमदार साहेब झाले, पण सगळ्यांना हा ही ताकद मिळाली नाही. मला माहिती आहे, मी साडेसात वर्ष साहेब विरोधात काम केलं. आपलं पाच वर्षाचं सरकार होतं तेव्हा पण साहेब विधानसभेमध्ये तुम्ही मला बघत होता. त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये पण संघर्ष केला, पण संघर्ष करत असताना खटाव मामांच्या मातीला न्याय द्यायला लागला तेव्हा साहेब साहेब तो टोकाचा संघर्ष केला, कधी थांबलो नाही. तो संघर्ष करत असताना साहेब माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला मुलगा, कोण पाठीशी माझ्या, माझी जनता सोडून कोणी पाठीशी नव्हतं. या परिस्थितीमध्ये साहेब जेव्हा जेव्हा मी या निवडणुकीला उभा राहिलो, जेव्हा जेव्हा एखादा संकल्प करून कामाला सुरुवात केली साहेब, तेव्हा तेव्हा माझ्यावर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जिथून जिथून जे काय करता आलं ते साहेब केलं. या जयकुमार गोरेनं कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर सर पाय साहेब पाय दिला नाही, पण या जयकुमार गोरेला प्रत्येक वेळी निवडणूक असो काही असो, जयकुमार गोरेवर गुन्हा दाखल झाला नाही असं साहेब कधी झालं नाही. पण जयकुमार गोरे थांबला नाही साहेब, न थांबता संघर्ष केला. लांब कशाला साहेब, आत्ता सरकार गेलं त्यावेळी साहेब मला चार महिनं हा महाराष्ट्र सोडून राहायला लागलं. त्यावेळी फक्त आणि फक्त आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबच तुमच्या आमदाराच्या पाठीशी उभे होते, हे मला अभिमानानं सांगायला होतं. त्यामुळे साहेब हे सगळं करत असताना, प्रचंड मोठा संघर्ष करत असताना सत्तावीस अठ्ठावीस केस साहेब माझ्यावर झाल्या. दूर दूरपर्यंत त्या केसशी माझा काय संबंध नाही, दूर दूरपर्यंत संबंध नाही. कधी मी मुंबईत आहे, गुन्हा इथं दाखल आहे, अशा पद्धतीच्या संघर्षातनं साहेब इथंपर्यंत आलो. याला कारण की मी सामान्य कुटुंबातला आहे. पण सामान्य कुटुंबातला जयकुमार असला तरी साहेब आपलं पाठबळ विखे पाटील साहेब इथं बसलेले आहेत, कायम या माणसानं माझ्या पाठीशी उभी राहायची भूमिका घेतली, पित्याचं प्रेम देण्याची भूमिका साहेब घेतली. आणि त्याच्यासोबत माझे मित्र आहेत, रणजित दादा इथं आहेत, आमचा राहुल दादा आहे. ही दोन्ही माणसं जेव्हा जेव्हा साहेब जयकुमार गोरेवर संकट आलं तेव्हा तेव्हा आपसूक परमेश्वरानं तिथं पाठवलेली ही माणसं आहेत. ऍक्सिडेंट झाला तरी दोघं, प्रसंग आला तरी दोघं, या सगळ्या परिस्थितीत उभी राहणारी माझी माझे सहकारी या ठिकाणी आज स्टेजवर उपस्थित आहेत. आदरणीय उदयन महाराज हे आमच्या पाठीशी कायमपणे मित्रत्वाच्या नात्यातनं कायम पाठीशी उभे राहिले, ते आदरणीय महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महेशजी शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, पलीकडे असणारे माझे सगळे सहकारी, धैर्यशील दादा आहेत, मदन दादा आहेत, बाकी म आमचे मनोज घोरपडे आहेत, या ठिकाणी उभे असणारी सगळी माझी मोठीच्या मोठी टीम आहे साहेब. आता नावं घेऊन वेळ घालवणार नाही, पण आपल्या सगळ्यांची क्षमा मागेन की आपल्या सगळ्याशिवाय जयकुमार गोरे अपूर्ण आहे. तो पूर्ण करण्याचं काम माझ्या या सगळ्या सहकार्यांनी केलंय. त्या सगळ्या सहकाऱ्यांची क्षमा मागेन की तुमचं नाव मला घेता येत नाही, कारण वेळेचं खूप बंधन आहे. आणि हे सगळं करत असताना वहिनी जवळ आल्याशिवाय माझं काहीच होऊ शकत नाही. कारण साहेब माझ्या सगळ्या प्रसंगामध्ये जो जो प्रसंग माझ्यावर आला त्या त्या प्रसंगामध्ये माझ्या पाठीशी ताकदीनं उभं राहण्याचं काम केलं कुणी केलं असेल तर ते माझे पत्नी सोनियानं केलं असेल. त्यात नाही तर साहेब माझ्यासारख्या माणसाशी लग्न करायचं एवढं सोपं आहे का हो? पण ते धारिष्ट केलं पण आणि अजून टिकलंय पण साहेब, काय अडचण नाही. त्यामुळं माझे बंधू पलीकडे बसलेले आहेत साहेब, माझे वडील पाठीशी आहेत, या सगळ्यांनी माझ्या सगळ्या प्रसंगामध्ये उभं राहत असताना सगळे पाठीशी उभी राहिली. आणि ह्या सगळ्या जनतेला नतमस्तक होईन सांगेन की आपण सगळेजण पाठीशी उभे होता म्हणून हा जयकुमार गोरे तीन वेळा विधानसभेमध्ये गेला आणि या मानगंगेला आणि या भागामध्ये पाणी घेऊन आला, अन्यथा हे सगळं शक्य झालं नसतं. म्हणून साहेब आम्ही एवढंच सांगतो की आम्हाला तुमच्या रूपानं देव माणूस भेटलाय. नाव पण देवेंद्र साहेब आहे, पण तुमच्या रूपानं साहेब आम्हाला देव माणूस भेटलाय. हे सगळं करत असताना साहेब आज मी खूप मोठं वेगळं भाषण नाही करणार आहे, कारण माझं पाणी सोडून माझं काही कामच नाही साहेब. मंत्री करा करू नका, बाकी काय द्या देऊ नका, पण आता पाण्याची लढाई अंतिम टप्प्यामध्ये साहेब आलेली आहे. सांगायला आनंद होतो, उरमोडीचं पाणी साहेब माझ्या भागातनं वाहतंय. आता चार चार साखर कारखाने उभे राहिले, हजारो एकर ऊस माझ्या भागामध्ये लागलाय, पण नदीची उत्तर बाजू आहे, त्या उत्तर बाजूमध्ये अजून पाणी गेलं नाही.
त्याही भागामध्ये पाणी जाण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. आता तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, साडेचार महिन्यापूर्वी आदरणीय साहेब आपल्या मतदारसंघामध्ये आले होते. साहेब, आज नदीच्या आज धरणाच्या दक्षिणेला आहे, तेव्हा आपण उत्तरेला होतो. त्या ठिकाणी बत्तीस गावांच्या पाईपलाईनचं आपण भूमिपूजन केलं आणि आज सांगतो साहेब, त्या पाईपलाईन मधनं पाणी आमच्या हिंगणीला गेल्याशिवाय जयकुमार गोरे निवडणूक लढवणार नाही, हा संकल्प मी केलेला आहे. आणि साहेब सांगतो, ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला यायचंय, ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा यायचंय. त्या बत्तीस गावामध्ये माझ्या माळशिरस तालुक्यातला शेवटचं टोकाचं गाव आहे हिंगणी, त्या गावात जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत निवडणूक लढवणारच नाही. हा ना संकल्प आहे, पण ह्या संकल्पाला तुमची साथ आहे आणि परमेश्वराचे आशीर्वाद आहेत. साहेब, हा संकल्प पूर्ण होणार आणि त्याला कारण आहे, इथं बसलेले दीपक कपूर साहेब आहेत, त्यांच्यासोबत आमचे कपोले साहेब आहेत, त्यांच्यासोबत बाजूला धुमाळ साहेब आहेत, त्यांच्या बाजूला गुणाले साहेब आहेत, त्यांच्या बाजूला आमचा निकम कुठे गेला निकम, आणि त्याच्यासोबत सगळे साथीदार आहेत. साहेब, या लोकांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण या लोकांनी जे जे सांगितलं, मी जी जी भूमिका मांडली त्या त्या भूमिकेला पाठबळ देण्याचं काम यांनी केलंय. आणि आज त्यांनीच मला शब्द दिलाय की साहेबांच्याकडून शब्द घ्या की ऑगस्ट महिन्यामध्ये हे पाणी सोडण्यासाठी तुम्ही आलं पाहिजे, हा शब्द घेण्याचा त्यांनी मला सांगितलंय. कपूर साहेब, मी असंच नाही सांगत, जबाबदारीने सांगतोय. त्यामुळं आता ते पाणी साहेब बत्तीस गावाचा विषय येतो, त्याच्यासोबत आपणच सव्वा टीएमसीचं पाणी जिहे कटापूरमध्ये राहिलेल्या सत्तावीस गावांना उपलब्ध करून दिलंय. आता ते सव्वा टीएमसी पाणी ज्या सत्तावीस गावांना द्यायचंय त्या गावांच्या सर्वेचं टेंडर झालंय, शहाण्णव लाख रुपयाचं सर्वेचं टेंडर झालंय. साहेब, सर्वे तीन महिन्यामध्ये कंप्लीट होईल. माझी विनंती एवढीच आहे की या निवडणुकीच्या अगोदर जर आपल्याला त्याला प्रशासकीय मान्य सुधारित प्रशासकीय मान्यता देता आली तर साहेब याच्यापेक्षा दुसरं आमच्यासाठी काही महत्वाचं नसेल. आपण त्या सत्तावीस गावांना सुधारित प्रशासकीय मान्यता ऑक्टोबरच्या आत मिळाली तर साहेब मनापासून माण खटावची माती आणखी ऋण आपल्या प्रती व्यक्त करेल साहेब. त्यामुळे तो एक विषय आहे. त्याच्यानंतर साहेब त्याच ऑगस्ट महिन्यामध्ये आपण जे टेंडर बेचाळीस गावाचं काढलंय आज, त्याच्या वर्क ऑर्डर बाकी सगळ्या प्रक्रिया कंप्लीट होतील. त्या ऑगस्ट महिन्यामध्ये त्या बेचाळीस गावाच्या पाण्याचं भूमिपूजन करायचा संकल्प आपण करतोय. त्या बेचाळीस गावांना पाणी देण्यासाठी साहेब भूमिपूजन करण्यासाठी आपणच यावं अशा, बरोबर ना सगळ्यांना आपणच यावं अशा पद्धतीची विनंती साहेब मी आपल्याला करतोय. मला माहिती आहे साहेब, अख्खा महाराष्ट्र तुमच्याकडे आहे.
पण साहेब आजपर्यंत पन्नास वर्षात या लोकांनी खूप वाट बघितली, या लोकांनी पाण्याची वाट चातकासारखी बघितली. त्या लोकांना पाणी द्यायची वेळ आली तेव्हा साहेब योग्य हाताच्या मान योग्य माणसाकडूनच पाणी सोडण्याचा आमचा संकल्प आहे. आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस पेक्षा दुसरा कुठलाही माणूस योग्य नाही हे आपल्याला नम्रपणे साहेब या ठिकाणी मी सांगेन. त्यामुळे आपल्याला माझी ती विनंती आहे. आणि साहेब हे सगळं होत असताना एक शेवटचा विषय पाण्याचा आमचा आहे, जो औंध स वीस गावांचा साहेब प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे कपोले साहेब, कपोले साहेब औंधवर तसं प्रेम आपलं जास्तीच आहे, परंतु या औंध वीस गावाचा जो विषय आहे साहेब, त्या वीस गावांना पण आपण पाण्याचं आरक्षण दिलेलं आहे. आपणच साहेब दिलंय. अनेक लोक सांगतोय, मी जबाबदारीने बोलतोय. आणि मी साहेबांना पण रात्री मेसेज केलता साडे अकरा पावणे बारा वाजता, औंधच्या पाण्याची जेव्हा वाटप झालं आणि औंधला पाणी आरक्षित झालं तेव्हा साडे अकरा बारा वाजता मी साहेबांना मेसेज केला आणि साहेबांनी मला उत्तर दिलं होतं, जय औंधच्या वीस गावांना सव्वा टी एम सी पाण्याच्या आरक्षणावर मुख्यमंत्र्याची सही झालेली आहे, मी प्रस्ताव पाठवला तो मंजूर झालेला आहे. एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी होऊ द्या. साहेब साहेब त्या वीस गावाचा पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे, परंतु त्या वीस गावांना सुधारित प्रशासकीय मान्यता मिळण्याची आवश्यकता आहे. साहेब त्या औंधनं अनेक नेते बघितले पण पाण्याचा प्रश्न सुटला नाही. माझी विनंती आपणाला आहे की त्या या दोन योजना आमच्या आहेत, या दोन योजनांना पाणी उपलब्ध करून देऊ दिलंय. आता त्या योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन त्या योजना प्रत्यक्षात अंमलात आल्या पाहिजेत. साहेब काय सांगू तुम्हाला, आमच्या इथलं सगळं गडी आहेत हे जाणत्या राजाच्या तालमीत तयार झालेले आहेत. साहेब माणूस माणसात ठेवायचा नाही, जाती जातीमध्ये भांडण, समाजा समाजामध्ये भांडण, गावागावामध्ये भांडण. साहेब जिवे कटापूरचं पाणी आता आलं, ते मानगंगेमध्ये सोडलं, लोकांना आंदोलन करायला लावली, सांगितलं ते मानमध्ये दिलं, खटावर अन्याय केला, येरा नदीत कुठं सोडलंय. साहेब गेल्या पाच दिवसापासून त्या येरा नदीमध्ये पाणी वाहतंय, एक शब्द बहादरांच्या तोंडात आला नाही, फक्त माणसा माणसामध्ये द्वेष पसरवायचं काम आजपर्यंत केलं. साहेब आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आम्ही एवढं प्रेम केल्यानंतर जाणत्या राजानं आम्हाला काय दिलं याचा हिशोब केला ना तर एवढा मोठा शून्य, एवढा मोठा शून्य. मी कायम सांगितलं, जर शरद पवार साहेबांनी आमच्या माण खटावच्या मातीसाठी या जिल्ह्यासाठी केलेलं एक मोठं काम सांगावं, एक एकच काम साहेब, एकच काम सांगावं की जे काम आम्ही केलंय साहेब, एकही काम सांगू शकत नाही. परंतु आपण साहेब जे काम केलंय तो जाणता राजा म्हणून घेणाऱ्यापेक्षा आमचा देव माणूस मोठा आहे हे आपल्याला या निमित्तानं सांगायला लागेल. हा पश्चिम महाराष्ट्राला न्याय देणारा. फक्त साहेब मला पाणी दिलं नाही, अनिल बाबर साहेबांना तुम्ही टेंभूतनं पाणी दिलं, जतमध्ये पाणी दिलं, आबांच्या कुटुंब आबा असताना सुद्धा त्या भागाला साहेब संपूर्ण पाणी दिलं नाही. आबांचं पाण्याचं स्वप्न, आर आर आबांचं पाण्याचं स्वप्न जाणता राजा पूर्ण करू शकला नाही. ते पूर्ण करण्यासाठी आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आले, त्यांनी आता त्या भागात पाणी देण्याचा संकल्प केला. राहिलेली कामं आपण पुढे घेऊन चाललाय. जत कवठे महांकाळ असेल, नीरा देवघरचा विषय आपण बघितला. नीरा देवघर आमचे खासदार बसलेले आहेत तिथं. नीरा देवघरचा विषय साहेब, ते पाणी दहा वर्ष बारामतीला जात होतं, पण ज्याचा हक्क पाण्यावर होता त्या लोकांना ते पाणी मिळालं नाही. ते पाणी देणारा दुसरा तिसरा कोणी नसून ते देवेंद्र फडणवीसच होते, याच्यापेक्षा दुसरं कोण नव्हतं. त्यामुळे मला आपल्याला साहेब धन्यवाद द्यायचा आहे. काही माग माणसं मागतात, तुम्ही विदर्भामध्ये काम करता साहेब, पश्चिम महाराष्ट्राचा प्रचंड विकास झाला म्हणून आपण सांगता, पण पश्चिम महाराष्ट्रातला एक असा भाग आहे की जो दुष्काळी भाग, त्याच्याला त्याला कधीच पाणी मिळालं नाही, तो प्रचंड अडचणीतला प्रचंड दुष्काळी भाग साहेब तसाच दुष्काळी राहिला आणि त्याचे तारणहार म्हणून आपण या ठिकाणी आलात. तुम्ही मुख्यमंत्री असताना काम केलं, तुम्ही उपमुख्यमंत्री असताना काम केलं, आता जलसंपदा खात्याचे मंत्री असताना काम केलं आणि हे काम आपण केलं म्हणूनच हे सगळं शक्य होतंय, हे या निमित्तानं सांगेन. साहेब तोंड देखलं कौतुक किंवा तुम्हाला काहीतरी सांगायचं म्हणून कौतुक या ठिकाणी साहेब मी करत नाही, पण जे वास्तव आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर मांडण्याचा माझा प्रयत्न या निमित्तानं साहेब होता. त्यामुळे मला आपल्याला या निमित्तानं एवढंच सांगायचंय, या भागामध्ये आपण येत असताना आपण ज्या ज्या भूमिका घेऊन काम केलं, ज्या ज्या भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर मांडल्या, त्या सगळ्या भूमिका आपण पुढे घेऊन जात असताना या भागातला जो जो प्रश्न आहे तो तो प्रश्न मार्गी लावण्याचा संकल्प आपण करताय, म्हणून आपल्याला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. आपल्या सगळ्यांना मला सांगायचंय, देवेंद्र फडणवीस साहेबांचं नेतृत्व मी का स्वीकारलं साहेब, आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो, आजपर्यंतच्या इतिहासात पक्षप्रवेशाची कुठलीही चर्चा न करता मला पक्षात आल्यावर काय मिळेल हा शब्द कधीही न विचारता साहेबांनी सांगितलं लोकसभेच्या वेळी, साहेब माझ्या मित्राला तिकीट देऊन आपण एवढे मोठे उपकार केले, त्या उपकाराची परतफेड हा जयकुमार गोरे कशानं करू शकत नाही साहेब. ते तर केलं. त्यावेळी साहेबांनी शब्द घेतला, जयकुमार तू स्टेजवर येऊन काम करणार का, तू ओपन येऊन काम करणार का? काँग्रेस पक्षाचा आमदार असताना हा जयकुमार साहेब स्टेजवर जाऊन भारतीय जनता पक्षासाठी काम केलं. पण हे काम करत असताना मी कुठला शब्द घेतला नव्हता. आणि साहेब माझ्या प्रवेशाची कथा काय आहे, आपली चर्चा कधीच झाली नव्हती, प्रवेश कधी करायचा किंवा काही. साहेबांचा मला फोन आला आणि साहेबांनी सांगितलं जय आमदारकीचा राजीनामा द्यायचा आहे. चंद्रकांत दादांनी मला कल्पना दिली ना, आपला फोन आला. साहेब एकाही क्षणाचा उसंत न लावता या जयकुमार गोरेनं जाऊन आमदारकीचा राजीनामा दिला आणि आपण अमित भाईंच्या सोबत आपण सोलापूरमध्ये प्रवेश केला. कुठली अट नव्हती, शर्त नव्हती, काही नाही. पण माझी शर्त साहेब आहे, माझ्या मान खटावच्या मातीतली इंच न इंच भूमी पाण्याखाली येईपर्यंत आपल्याला माझ्या पाठीशी उभं राहायला लागेल. एवढंच माझी अट आहे, एवढीच माझी शर्त आहे, याच्यापेक्षा दुसरी कुठली आपली अट नाही, दुसरी कुठली आपली अट नाही. त्यामुळे या अटीमध्ये मात्र मी तुम्हाला नक्की बांधून घेतलंय साहेब, हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन. बाकी सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आता खूप बोलायचा विषय नाही. साहेबांनी मला सांगितलं जायचंय, मंत्रिमंडळाची बैठक आहे, पण साहेब एवढंच सांगतो, आम्हा सगळ्यांना आपला अभिमान आहे. या पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना आता तुम्ही एक आशेचा किरण वाटता. कोण म्हणतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाणता राजाच काम करू शकतो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सारखा माणूस येऊन इथं काम करू शकतो, जो विदर्भातून आलेला माणसाला पश्चिम महाराष्ट्रातलं दुःख माहिती आहे, या भागातल्या लोकांच्या व्यथा माहिती आहेत. पण आपल्यासारखा त्याग पुरुष साहेब, मी मनापासून आपल्याला धन्यवाद. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमच्या सगळ्यांची भावना तर मोदीजींनी इथे यावे अशी होती. साहेब मोदीजींचा कार्यक्रम कॅन्सल झाला. साहेब एवढं माझ्यावर लिहिलं, एवढं माझ्यावर लिहिलं, या भागातली सोशल मीडिया एवढी चालवली की जयकुमार गोरेचा इतिहास मांडला आणि इथं मोदी साहेब का आले नाहीत याच्या संदर्भात लिखाण झालं आणि सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या की का नाही आले, का नाही आले, का नाही आले. साहेब माहिती नाही काय, पण साहेबांनी सांगितलं, साहेब तुम्ही येणार होता, तुमचा कार्यक्रम कॅन्सल झाला, त्याच्यावर चर्चा चालू झाली. आता देवेंद्र फडणवीसांनी पण जयकुमार गोरेची साथ सोडली. म्हणजे जे काय सांगता येईल, जे काय करता येईल ते करायचा प्रयत्न केला. पण या ठिकाणी मी एवढंच या ठिकाणी सांगेन साहेब की कायम आमची माण खटावची जनता आणि हा पश्चिम महाराष्ट्र आपल्या सोबत राहील. आपल्या मनामध्ये किंबहुना बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे की पश्चिम महाराष्ट्र कुणाचा आहे तरी बालेकिल्ला आहे. साहेब, मी सांगतो आपल्याला, एक सामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून सांगतो, पश्चिम महाराष्ट्र हा देवेंद्र फडणवीस साहेबाचा बालेकिल्ला झाल्याशिवाय, भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही. येणारी निवडणूक त्याच्या साक्षीला असेल. सातारा असो, माढा असो, या दोन्ही लोकसभा मतदारसंघावर साहेब आमचा हक्क आहे, भारतीय जनता आमचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा हक्क आहे. मी कार्यकर्ता म्हणून बोलतोय साहेब. माझी विनंती हात जोडून आहे की माढ्याचं तर तिकीट द्यायलाच लागेल, पण माढ्याचं तिकीट भाजपला देत असताना साहेब तिकीट कुणाला द्यावं मी सांगितलं नाही साहेब, पण माझी इच्छा तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तो विषय वेगळा आहे. पण साहेब साताऱ्याचा मतदारसंघ सुद्धा आपण राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे म्हणून सांगता, मी राष्ट्रवादी टीका करणार नाही साहेब आज, पण माझी विनंती आपल्याला आहे, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये ताकदीनं उभा करण्यासाठी माझ्याही अगोदर अनेक लोकांनी संघर्ष केला आहे, जो भारतीय जनता पक्षाचे मूळ आहेत, ज्यांनी भारतीय जनता पक्ष संघर्षाच्या कालखंडामध्ये वाढवला आणि प्रचंड संघर्षाने त्यांनी भारतीय जनता पक्ष हा सातारा जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष केलाय साहेब, सगळ्यात मोठा पक्ष केला आहे. आणि या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे आता तेव्हा आमच्या सन्मानाची वेळ आली, आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या सन्मानाची वेळ आली. आणि या परिस्थितीमध्ये जो पक्ष नको म्हणून वीस वर्ष पंचवीस वर्ष संघर्ष केला तो पक्ष पुन्हा काय बोलणार नाही साहेब. पण आमची विनंती आहे की भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, सातारा कुणाला मिळाला पाहिजे? भारतीय जनता पक्षाला मिळाला पाहिजे, आमची विनंती आहे. आणि तुम्ही म्हणता तर राष्ट्रवादी फक्त वाई सोडून कुठंच साहेब नाही, एक आपला भारतीय जनता पक्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये मजबूत आहे, एवढी विनंती या निमित्तानं आपल्याला करणार आहे. बाकी सगळ्या गोष्टीबद्दल मी खूप काय बोलणार नाही साहेब, आज पाणी सोडून काय बोललो नाही, बाकी काय बोलणारही नाही. पण आपल्याला विनंती करतो, माझे सगळे मित्र आलेत, विखे पाटील साहेबांना धन्यवाद दिल्याशिवाय पुढे जाणार नाही. साहेब आम्हाला कोण वाली, काँग्रेसमध्ये असल्यापासून हा माणूस पाठीशी उभा राहिला. अनेक लोक म्हणतात महसूल मंत्री आहेत म्हणून जयकुमार गोरे मागे उभा राहतो का काय? साहेब आम्ही महसूल मंत्री बी नव्हते साहेब, विरोधी पक्षात नेते होते, आमदार होते, तेव्हाही आम्ही मित्र म्हणून सोबत राहिलो. पित्याचं प्रेम त्या माणसानं साहेब दिलं. आणि हक्काचं घर जेव्हा कधी अडचण येते तर कुठं जायचं, तर विखे पाटील साहेबांच्याकडे जायचं. असा हा खंबीर पाठीराखा आमच्या पाठीशी उभा आहे. एकदा विखे पाटलांसाठी जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवाव्यात अशी विनंती या निमित्तानं करेन. त्यांच्यासोबत साहेब आता दोन मित्र स्टेजवर आहेत. तुम्ही सगळेजण माझा फोटो बघता. विधानसभेमध्ये प्रवेश केला तर राहुल दादा सोबत दिसला नाही, तर विधानसभेतली लोकही मला विचारतात आज एकटाच कसं दिसताय, लांब कशाला साहेब, विखे पाटील बोलतातच बोलतात.
पण साहेब, आपण सुद्धा जर आम्ही एकटा आलो तर म्हणताय राहुल कुठं आहे, आणि राहुल आणि मी गेलो तर सांगतात खासदार कुठं आहे. साहेब, सगळे आम्ही जीवाभावाचे मित्र आहे, एकमेकाच्या सुखात दुःखात उभं राहतो, अडचणी प्रसंगामध्ये उभा राहतो आणि असे मित्र आम्ही सोबत असताना आमचा माढ्याचा खासदार साहेब, ज्यांनी खासदारकी काय असते लोकांना दाखवलं आणि ज्यांनी आपल्या मतदारसंघाच्या पाण्यासाठी प्रचंड संघर्ष केला, असा माझा भाऊ आज आपल्या सोबत खासदार म्हणून काम करतोय आणि भविष्यामध्ये ताकदीनं आपण सगळे मिळून त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका आजच्या या दिवशी मी मनापासून मांडतो. साहेब, आपल्याला धन्यवाद देतो आणि आपण कायम या माण खटावच्या मातीशी मातीशी पाठीशी राहावं एवढी विनंती करतो. पुन्हा सांगतो साहेब, मला मंत्री करा साहेब, मला मंत्री करा, करू नका. जयकुमार गोरे कधीही आग्रह धरणार नाही, कधी काय मागितलंही नाही, पण मी माझ्या खटावमानच्या मातीतल्या पाण्याच्या प्रश्नासाठी साहेब मी थांबणार नाही. मला राहिलेल्या गावांची सुधारित प्रशासकीय मान्यता पाहिजे, ही विनंती या निमित्ताने आपल्याला करतोय. पुन्हा एकदा कपूर साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, कपूर साहेबांच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. साहेब, गेल्या महिन्यापासून ही टीम रात्रंदिवस काम करते, महिना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतेच करते, पण पाण्याच्या निमित्तानं करते. बावीस किलोमीटरचा बोगदा साहेब, एवढं सोपं काम नव्हतं, पण त्या लोकांनी पूर्ण करून दाखवलं. आणि परवा दिवशी मी सांगितलं साहेब, फडणवीस साहेब ज्या दिवशी इथं येत आहेत त्या दिवशी टेंभूचं टेंडर साहेब निघालं पाहिजे. कपूर साहेबांच्याकडे मी आठ दोन दिवसाला तीन दिवसाला जाऊन बसलो. कपूर साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्या माणसानं ती सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि साहेब आज टेंडर झाले. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माणदेश.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.